36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
तिवसा तालुक्यातील ग्राम मोझरी येथे वीर अभिमन्यू बालगणेश मंडळ मोझरी उत्सव मंडळाच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा श्री गणेशजी यांची बुधवार दिनांक 27 ऑगस्ट 2025 रोजी स्थापना करण्यात आलेली होती आणि मंगळवार ते 2 सप्टेंबर 2025 रोजी सायंकाळी 8 वाजता कीर्तन हरिभक्तपरायण नारायणदास पडोळे महाराज यांचं कीर्तन कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता. तसेच दिनांक 3 सप्टेंबर 2025 रोजी सांस्कृतिक कार्यक्रम करण्यात आलेला होता. तसेच दिनांक गुरुवार दिनांक 4 सप्टेंबर 2025 रोजी संगीत संध्या कार्तिक सोळंके आणि संच पिंपळखुटा हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता. तसेच महाप्रसादाचा कार्यक्रम आणि निबंध स्पर्धेचे बक्षीस वितरण कार्यक्रम करण्यात आले. तसेच दिनांक शुक्रवार दिनांक 5 सप्टेंबर 2025 रोजी बाप्पांचं विसर्जन मिरवणूक काढण्यात आली आहे. यावेळी वीर अभिमन्यू बाल गणेशोत्सव मंडळाचे समस्त सदस्य आणि गावकरी, भाविक, महिला, पुरुष मंडळ उपस्थित होते. तसेच समस्त मोझरी येथील सर्व सहाय्यक मंडळातील श्री गणेश उत्सव मंडळाचे गावातील मेन चौकातून मिरवणूक काढून शांततेत विसर्जन करण्यात आलंय. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.